नमस्कार मैत्रिणींनो, मी वैशाली पाटील vjshivanclassमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते. आज आपण एक सुंदर पायपुसणी बघणार आहोत. त्याच्यासाठी मी हा पेपर घेतलेला आहे. आता पेपरची घडी ही कशी घातलेली आहे तुम्हाला ही दिसलंच असेल. हा पेपर ओपन केला असा आणि नंतर परत घडी घातली, परत एकदा घडी घातली, अशा प्रकारे ही घडी घातलेली आहे. त्यानंतर ही ओपन साईड इकडे सॉरी घडीची साईड आहे दोन्ही. तर ही जी घडीची बाजू आहे इकडे ही घडीची बाजू आहे, तर ही घडीची बाजू ह्या दुसऱ्या घडीच्या बाजूवर ठेवायची आहे, तिरकस अशी घडी घालून दाखवल्याप्रमाणे ही अशी घडी घालायची आहे. या इथून सेंटरमधून बरोबर ही अशी फोल्ड करायची आहे इथून आणि बरोबर घडीच्याच बाजूला घडीची बाजू घेऊन तिरकस ही अशी घडी घातलेली आहे या पेपराची. त्यानंतर आता इथे तुम्हाला दिसत असेल ही पण घडीची बाजू आहे, दोन्ही घडू घडीच्याच बाजू आहेत. ही अशी ठेवलेली आहे. ही घडीची बाजू या इकडच्या घडीच्या बाजूवर ठेवून तिरकस ही अशी घडी घातलेली आहे. त्यानंतर काय करायचं आहे, टेपने मी इकडे नऊ इंचावर इथे तिरकस हे असं मार्किंग करून घेत आहे. नंतर इकडे सुद्धा नऊ इंचावरच मार्किंग करून घेणार आहे हे असं. आणि मग इथे हाताने तुम्ही गोलाकार देऊ शकतात किंवा एखादं गोलाकार भांडं घेऊन त्याच्याने सुद्धा हा असा गोलाकार तुम्ही देऊ शकतात, हातानेही देऊ शकतात. मी इथे हे भांडं घेतलेलं आहे, याचा डायमीटर सात आहे. त्याच्यानंतर दोन्ही पॉईंटला हे भांडं असं टच होईल ह्याप्रमाणे ठेवून इथे मी गोलाकार मार्किंग करून घेणार आहे, हे असं दाखवल्याप्रमाणे ठेवून, आणि मग ते कट करून घ्यायचं आहे. दाखवल्याप्रमाणे हे आता असं कट करून घ्यायचं आहे, हे असं मार्किंग करून घ्यायचं आहे डार्क, आणि मग ते कट करून घ्यायचं आहे. आता मी इथे मार्किंग करून घेतलेलं आहे. त्यानंतर मग आता हे असं कट करून घ्यायचं आहे. हे मी कट करते तोपर्यंत अजूनही तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि प्लीज व्हिडिओला लाईक करत जा. तुम्ही लाईक केल्याने मला हे असे नवनवीन व्हिडिओ अपलोड करायला प्रोत्साहन मिळत असते. म्हणून आता हे ओपन केलं तर तुम्हाला हे असं दिसणार आहे.
आता काय करायचं आहे, मी इथे एक जुनं बेड कवर घेतलेलं आहे, कॉटनचं आहे हे, आणि मग तिथे हा पेपर जसा आहे तसं आकाराप्रमाणे मार्किंग इथे करून घ्यायचं आहे. मी इथे मार्किंग करून घेतलेलं आहे आणि जसं मार्किंग केलेलं आहे त्यानुसार आता कात्रीने कट करून घ्यायचं आहे. आता मी हे कट करते, दाखवल्याप्रमाणे जसा आकार आहे त्याप्रमाणेच हे कट करायचं आहे. आता मी हे कट करून घेतलेलं आहे. त्यानंतर काय करायचं आहे, आता इथे हे धागे लॉक करण्यासाठी तुम्ही पायपिंग पट्टी लावू शकतात. जर पायपिंग पट्टी लावायची नसेल तर हे तुमच्याकडे जर लायटर असेल तर लायटर किंवा अगरबत्ती असेल किंवा मेणबत्ती असेल तर त्याच्या मदतीने तुम्ही हे असे धागे लॉक करून घेऊ शकतात. इथे मी जसं करत आहे त्याप्रमाणे, किंवा तुम्हाला पायपिंग पट्टी करे लावायची असेल तर तुम्ही तशीही लावू शकतात. एक तिरकस पट्टी क्रॉस पट्ट्या ह्या कट करायच्या आणि इथे जसं आपण डबल फोल्ड करून पट्टी लावतो त्याप्रमाणे इथे पट्टी लावून घ्यायची आहे. याच्यामुळे सुद्धा धागे लॉक होतील. आता हे मी हे व्यवस्थित करून घेतल्यानंतर सेंटर पॉईंट इथे काढून घेतलेला आहे. हा इथला सेंटर पॉईंट आहे. त्या सेंटर पॉईंटपासूनच आपल्याला इथे ह्या अशा तिरकस रेषा मारायच्या आहेत. दाखवल्याप्रमाणे संपूर्ण इथे कापडाला ह्या अशा तिरकस रेषा मारून घ्यायच्या आहेत. याच्याने अशा ह्या एक एक पाकळ्या इथे तयार होतील. ह्याप्रमाणे संपूर्ण कापडावर हे असं तिरकस मार्किंग करून घ्यायचं आहे. सेम असंच इकडे सुद्धा करून घ्यायचं आहे. आता मी स संपूर्ण मार्किंग करून घेत आहे घे आणि हे मार्किंगसुद्धा मी आता करून घेतलेलं आहे. त्यानंतर काय करायचं आहे, हा जो सेंटर पॉईंट आहे तिथून प्रत्येक रेषेवर सेंटर पॉईंटपासून दोन दोन इंचावर मार्किंग करत जायचं आहे आणि मग हे असं मार्किंग करून तिथे गोलाकार द्यायचा आहे पॉईंट जोडून. प्रत्येक रेषेवर दोन दोन इंचावर मार्किंग केलेलं आहे हे आणि मग असा गोलाकार इथे दिलेला आहे. आता हे याचं मार्किंग झालेलं आहे. आता काय करायचं आहे, हे मार्किंग तुम्हाला हे असं दिसेल. त्यानंतर मी इथे एक साडी घेतलेली आहे आणि इथे पाच पाच लेस काढून घ्यायची आहे आणि पाच पाच इंचा इंचाच्या इथे पट्ट्या तयार करून घ्यायच्या आहेत. आता इकडची जी बॉर्डरची पट्टी आहे ती मी काढून घेणार आहे. नंतर मग हा मधला जो स्पेस आहे तिथून पाच पाच इंचावर मार्किंग करून ह्या अशा पट्ट्या काढून घेणार आहे. साधारण इथे तीन पट्ट्या तरी लागतील संपूर्ण साडीच्या. आता मी ही लेस पण काढून घेतलेली आहे आणि मग पाच पाच इंचावर मार्किंग करून ह्या पट्ट्या कट करून घ्यायच्या आहेत. ह्या अशा आणि आता इथे मी पट्ट्यासुद्धा काढून घेतलेल्या आहेत पाच इंचाच्या रुंदीच्या. त्यानंतर दुसरी साडी घेतलेली आहे. इथे जो मधला कलर आहे त्यामधून मी इथे पाच पाच इंचाच्या पट्ट्या तयार करून घेणार आहे, सेम अशाच. आता पट्टी तयार करून झाल्यानंतर हे दोन्ही काठ आतल्या बाजूला फोल्ड करून मग डबल फोल्ड करून इथे आपल्याला छोट्या छोट्या प्लेट्स घ्यायच्या असतात. आता इथे बघा, हे काठ असे फोल्ड केले, त्याच्यानंतर हे असे केले आणि मग परत एकदा फोल्ड करून इथे छोट्या छोट्या आपल्याला प्लेट्स घ्यायच्या आहेत. संपूर्ण पट्टीच्या अशा चुन्या घ्यायच्या आहेत. दाखवल्याप्रमाणे छोट्या छोट्या बारीक बारीक चुन्या इथे या पट्टीला करून घ्यायच्या आहेत. दोन्ही काठ आतल्या बाजूला फोल्ड करून दाखवल्याप्रमाणे हे असं करून पट्टी संपूर्ण पट्टी ही अशीच तयार करून घ्यायची आहे छोट्या छोट्या प्लेट्स घेऊन. अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि प्लीज व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तुमच्या तुम्ही लाईक केल्यामुळेच मला हे असे नवनवीन व्हिडिओ बनवायला प्रोत्साहन मिळत असते, म्हणून प्लीज लाईक करायला विसरू नका. आता इथे संपूर्ण पट्टीला मी अशा ह्या प्लेट्स तयार करून घेणार आहेत. दाखवल्याप्रमाणे हे अशा प्लेट्स तयार करून घेतलेल्या आहेत. सेम इतरही पट्टीलाही असंच करायचं आहे. आता मी ह्या पट्ट्या तयार करून घेतलेल्या आहेत. इथे मला अडीच पट्ट्या लागणार आहेत ह्या अशा प्लेट्स घेतलेल्या आणि दुसऱ्या साडीतल्या दोन पट्ट्या मी तयार केलेल्या आहेत. त्यानंतर बघा इथे कसं ठेवायचं आहे, जसं मार्किंग केलेलं आहे त्या मार्किंगवर हे असं ठेवून आता मी ही मोठी पट्टी घेतलेली आहे. हे काठ असे थोडेसे फोल्ड करायचे आहेत आणि मग इथे जोडून घ्यायचे आहेत. जसं मार्किंग केलेलं आहे त्या मार्किंगवर हे असं ठेवून आणि इथून परत इकडे असं रिटर्न घेऊन त्याच पट्टीवर ठेवून परत हे असं करायचं आहे. सेम इथून असं परत रिटर्न घेऊन मग हे असं जसं आकार आहे त्याप्रमाणे इथे ह्या पट्ट्या जोडून घ्यायच्या आहेत. सेम असंच करायचं आहे, जसा आकार आहे त्याप्रमाणे इथे ह्या पट्ट्या जोडून घ्यायच्या आहेत आकाराप्रमाणे. संपूर्ण इथे आकाराला ह्या पट्ट्या अशा जोडून घ्यायच्या आहेत. दाखवल्याप्रमाणे हे असं जोडून घ्यायचं आहे. आता इथे हे बघा, ह्या इथेपर्यंत खाली ही पट्टी जोडल्यानंतर परत रिटर्न इकडे वरती हीच पट्टी रिटर्न फिरून घ्यायची आहे, त्याच पट्टीवर परत फिरवायची आहे.
प्रत्येक ठिकाणी हे असंच डबल करून घ्यायचं आहे आणि मग जसा आकार आहे त्याप्रमाणे पुढे शिवून घ्यायचं आहे. आता इथे मी ही आकाराप्रमाणे ही पट्टी अशी जोडून घेतलेली आहे. आता ही इथे संपलेली आहे. तर इथून परत दुसरी पट्टी घ्यायची आहे आणि इथूनच पुढे जॉईन करायची आहे. आता इथून ही अशी दाखवल्याप्रमाणे ही अशी जॉईन करायची आहे. आता हे संपूर्ण आकाराप्रमाणे ही अशा पट्ट्या मी जोडून घेत आहे. आता इथे हे असं जोडून झाल्यानंतर ही शेवटची पट्टी इथे आता जोडून घेतलेली आहे. त्यानंतर आता इथे इथेपर्यंत ही पट्टी आलेली आहे. तर दुसरी एक पट्टी घेऊन मी इथे परत एक जोडून घेणार आहे, कारण आपण प्रत्येक ठिकाणी इथे डबल पट्टी इथे घेतलेली होती. रिटर्न घेताना ह्या पट्टीवर डबल पट्टी आलेली आहे, म्हणून इथे सिंगलच पट्टी होती, अर्धी संपली होती लावताना, म्हणून आता इथे इथून परत जॉईन करून या इथेपर्यंत कट करून काठ खालच्या बाजूला फोल्ड करून मी इथे ही पट्टी जोडून घेतलेली आहे. आता दाखवल्याप्रमाणे हे असं जोडून घेतल्यानंतर काय करायचं आहे, दुसरी दुसऱ्या ज्या साडीच्या आपण पट्ट्या काढलेल्या होत्या त्या पट्ट्या आपल्याला मधल्या पेसमध्ये जोडून घ्यायच्या आहेत. जशी पहिली पट्टी जोडली त्याचप्रमाणे इथेही ह्या पट्ट्या अशा जोडून घ्यायच्या आहेत दाखवल्याप्रमाणे. इथून परत इकडे असं रिटर्न घेऊन मग इथे कट करून घ्यायचे आहे आणि आतल्या बाजूला फोल्ड करून घ्यायचे आहे जोडून. आता दाखवल्याप्रमाणे इथे हे असं जोडून घ्यायचे आहे. जसा मध्ये आकार आहे, जेवढा स्पेस आहे त्याप्रमाणे ही पट्टी इथे जोडून घ्यायची आहे. आणि ह्याचप्रमाणे सगळ्या ज्या कळ्या आहेत मधल्या पाकळ्या तिथे ह्या दुसऱ्या कलरच्या पट्ट्यांनी त्या भरून घ्यायच्या आहेत शिवून. दाखवल्याप्रमाणे हे असं शिवून घ्यायचं आहे. म्हणजे ह्या ज्या पाकळ्या आहेत त्यामध्ये रिकाम्या दिसत आहेत त्या भरल्या जातील. ह्याप्रमाणे आता इथे ही पट्टी कट करून घ्यायची आहे आणि काठ जे आहेत ते फोल्ड करून घ्यायचे आहेत.
इथे ही अशी वरती घ्यायची आहे आणि मग आतल्या बाजूला काठ फोल्ड करून इथे ही अशी जोडून घ्यायची आहे. सेम ह्याचप्रमाणे हे असं संपूर्ण ज्या पाकळ्या आहेत त्या भरून घ्यायच्या आहेत ह्या दुसऱ्या कलरच्या पट्टीने. आता मी ह्या संपूर्ण पाकळ्या भरून घेत आहे. तोपर्यंत अजूनही चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. संपूर्ण पाकळ्या ज्या आहेत मी त्या जोडून घेतलेल्या आहेत, मधल्या भरून घेतलेल्या आहेत दुसऱ्या कलरच्या पट्टीने. आता इथे मी दुसऱ्या कलरची एक पट्टी तयार केलेली आहे, ती अशी जोडून घेणार आहे. तुम्ही सेम हिरव्या कलरची जरी घेतली तरी चालेल. आता दाखवल्याप्रमाणे इथे ही पट्टी वरच्या पट्टींवर ठेवून ही अशी गोलाकारात इथे जोडून घ्यायची आहे. इथे तुम्ही मधल्या स्पेसमध्ये जो आपला डार्क हिरवा कलर आहे त्याची जी त्याचीच सा त्याच साडीतली पट्टी जरी जोडली तरी हे छान दिसतं. आता इथे मी ही पट्टीसुद्धा जोडून घेत आहे आणि शेवटी काठ फोल्ड करून परत तिथे जोडून घेणार आहे. दाखवल्याप्रमाणे हे असं जोडून घ्यायचं आहे. मधला राऊंडसुद्धा ह्या पट्टीने असा भरून घ्यायचा आहे. आणि आता ही पायपुसणी तयार झालेली आहे. तुम्हाला ही पायपुसणी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. मार्केटमध्ये अशा प्रकारच्या पायपुसण्या खूप महाग मिळतात, तर तुम्ही ही असंच घरच्या घरी ही अशी पायपुसणी तयार करून घेऊ शकतात. तुमचा अमूल्य वेळ काढून माझा हा व्हिडिओ पूर्ण बघितला त्याबद्दल अगदी मनापासून खूप खूप धन्यवाद. आणि प्लीज ही पायपुसणी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. कमेंट करायला विसरू नका आणि ला व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद. पुन्हा भेटूया. नमस्कार.